नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, तीन दिवसांपूर्वी जागरूक वाचक कट्टा तळेगाव या व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्हाला एका बाबांचा फोटो आला होता आणि जवळजवळ चार दिवसांपासून ते झाडाखाली बसलेले आहेत, निराधार अवस्थेमध्ये आहेत असं आम्हाला त्या फोटोमध्ये मॅसेजमध्ये सांगण्यात आलं होतं. तर मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम त्या ठिकाणी जाऊन पोहोचली. रात्री एक वाजता आम्ही बाबांना तिथून पिकअप केलं आणि आम्ही आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलो. बाबांना आम्ही अगदी पूर्ण त्यांची माहिती विचारण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्हाला ते काही माहिती व्यवस्थित सांगत नव्हते. फक्त मी सोलापूरचा आहे एवढंच आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. आणि ते तिथे तळेगाव चाकण रोडवरती कसे पोचले, किती दिवसांपासून तिथे आहेत हे सुद्धा त्यांना स्वतःला सुद्धा काही नीट व्यवस्थित सांगता येत नव्हतं. मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या टीमने पोलिसांशी संपर्क साधला. फक्त एका सोलापूर या शब्दावरती आम्ही तिकडच्या पोलीस डिपार्टमेंटशी संपर्क साधला आणि तिथल्या पोलिसांना व्हॉट्सअपवरती बाबांचा फोटो पाठवला, माहिती पाठवली आणि त्यांची तिथे मिसिंग कंप्लेंट दाखल आहे का याची विचारणा केली. तर मंडळी, आज अतिशय आनंदाची बातमी आहे आणि काय आहे ती बातमी, चला तर मग आज आपण समक्षच पाहूयात. बसा.
इथं बस. कुठे गेलतो? इथं बस.
कुठे गेलतो?
येता होता नेट.
मंडळी, आनंदाची बातमी ही आहे की आज बाबांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी इथे आलेले आहेत आणि खरंच अक्षरशः आमच्यासुद्धा डोळ्यामध्ये आता पाणी आलंय बघून. बाबा एक महिन्यापासून घराच्या बाहेर पडले होते आणि न सांगताच ते रात्री घराबाहेर पडले. बाबांना डिमेन्शिया आहे, त्यांना विस्मरणाचा आजार असल्यामुळे त्यांना सांगता नाही आलं कुठे जायचंय, काय जायचंय आणि ते अक्षरशः वाकडवरून पायी पायी आपल्या तळेगावला आलेले आहेत. मंडळी, त्यांचं विस्मरणाचा आजार असल्यामुळे त्यांना फक्त सोलापूर माहिती होतं आणि अजिबात बाकी कोणती माहिती सांगता येत नव्हती. पण सोलापूरच्या पोलिसांनी यांनी वाकडला मिसिंग कंप्लेंट दाखल केल्यामुळे त्यांचीच एक नातेवाईक आहेत, त्यांनी कॉन्टॅक्ट केलं ह्यांना आणि इथपर्यंत पोहोचवलं. हे पहा, त्यांच्या मुलाने आदित्यने बाबांना शोधण्यासाठी असे पोस्टर लावले जागोजागी. अक्षरशः त्यांनी वडिलांना शोधून दिलं तर दहा हजार रुपये त्यांना बक्षीस दिलं जाईल हे सुद्धा डिक्लेअर केलंय. आणि मंडळी, दिवस आणि रात्र एक करून या लोकांनी त्या बाबांना शोधलंय त्यांच्या, पण त्यांना बाबा नाही सापडले. आज ते ससून हॉस्पिटलला पण जाऊन आलेत, तिथे आहेत का आपले वडील बघत. आणि अक्षरशः त्यांच्यासोबत प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सर्वांना एकच विनंती करत असते की जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला रस्त्यावरती दिसते निराधार अवस्थेमध्ये, त्यावेळेस कृपा करून तुम्ही दोन मिनिट त्यांच्यासाठी काढा आणि त्या बाबांची किंवा त्या आजींची चौकशी करा, ते तिथे का आलेत, कशामुळे आलेत. अहो, आज हे बाबा चांगल्या घरातलेत, त्यांनी कोणाकडे अक्षरशः अन्न खायला सुद्धा मागितलेलं नाही मंडळी. आज त्यांनी उपाशी दिवस काढलेले आहेत. तुम्ही हा फोटो बघा त्या बाबांचा आणि आत्ताचीही त्या बाबांची परिस्थिती बघा. त्यांनी रस्त्यावरती खाल्लं असेल का तुम्ही मला सांगा? त्यांनी कोणाकडे मागितलं नाही मंडळी, कोणाकडे भीक नाही मागितली, त्यांनी पोटासाठी अन्न नाही मागितलेलं, आणि तरी आज ते बाबा बिचारे कसे जिवंत राहिलेत महिनाभर. खरंच केवळ परमेश्वरच त्यांच्या सोबत होता असं तर मी नक्कीच म्हणेन. यांनी खरंच खूप प्रयत्न केले. ह्या काकू बघा मंडळी, यांचा चेहरा बघा, अक्षरशः त्यांनी सुद्धा दिवस रात्र त्यांना शोधले बाबांना. जन्मदाते वडील आहेत त्या आदित्यचे हे. हां, आणि आज बाबा यांना ओळखत नाहीत, बाबा त्यांना आई म्हणतात, पण तरी सुद्धा आत्म्याला ज्ञान असतं मंडळी नात्याचं. आणि आज तरी सुद्धा बाबांच्या सुद्धा डोळ्यामध्ये खूप पाणी आले. आज आपण बघतोय की त्यांना सुद्धा कुठेतरी जाणवतंय की आपले हे नातेवाईकच आहे, ते आपली रक्ताची नाती आहेत मंडळी. खरंच परत एकदा सर्वांना हात जोडून मी विनंती करते की अशा माणसांना जरूर तुम्ही मदत करा. असं नाहीये मंडळी की फक्त संस्थेनेच पुढाकार घेतला पाहिजे. आपण माणूस आहोत, आपण सर्वसामान्य जरी असलो तरी आपण बरंच काही यांच्यासाठी करू शकतो. तुम्ही दोन पावलं पुढे या रस्त्यावरच्या अशा माणसांना मदत करा मंडळी. बघा त्यांचा केविलवाणा चेहरा, त्यांना मदत करा तुम्ही सर्व मिळून. संस्थेची माणसं येतील, त्यांना घेऊन जातील, नंतर त्यांचा नातेवाईकांचा शोध घेतील. कशासाठी मंडळी? आज जर दोन दिवस आम्ही लेट झालो असतो ना तर हे बाबा खरंच आज ह्यांच्या स्वाधीन सुद्धा आम्हाला नसते करता आले मंडळी. अगदी मी प्रामाणिकपणे सांगते, बाबांना अजिबात जेवणच त्यांचं सुटल्यासारखं आहे खरं सांगायचं तर. आमच्या वृद्धाश्रमातल्या डॉक्टरांनी त्यांना इथे तपासलं, ट्रीटमेंट केली. दोन दिवस झाले आम्ही त्यांच्यावरती लक्ष ठेवून आहोत. आम्ही उद्याला त्यांना ॲडमिटच करणार होतो. त्यासाठी आम्ही मुद्दाम सोलापूरला फोन करून सांगितलं की तुम्ही ताबडतोब त्यांच्या मुलांना उद्या सकाळऐवजी आत्ताच पाठवा. एक नातं खूप पैलूंनी नटलेलं असतं मंडळी.
आमच्या किनारा वृद्धाश्रमाची टीम निराधार आजी आजोबा शोधत जात असते मंडळी. बारा ते तीन आम्ही रात्री मुद्दाम घराबाहेर पडत असतो, का तर असे निष्पाप जीव रस्त्यावरती मरू नयेत मंडळी, आमचा हाच एक उद्देश आहे. आणि त्या दिवशी माझ्यासोबत आमचे एम एस डब्ल्यू होते, गिरीश कुलकर्णी सर होते, या सर चेतन मुंगे सर होते, त्याच्यानंतर हे आमचे गणेश दादा होते ॲम्ब्युलन्सवरती. या सर्वांनी आपले डॉक्टर कुलकर्णी कुठे आहेत सर, त्यांना सुद्धा दोन मिनटं बोलवा. आमच्या डॉक्टर कुलकर्णींनी सुद्धा त्यांच्यावरती इथे लक्ष ठेवलं. त्याला आमच्या डॉक्टर वैशाली दाते ज्या आमच्याकडे आठवड्यातनं एकदा व्हिजिटला येत असतात, त्यांनी सुद्धा बाबांना पाहिलं मंडळी. आणि जागरूक वाचक कट्टा तळेगाव या ग्रुपवरती हा मेसेज फिरत होता. पण मंडळी काय असतं की सर्वच जण प्रत्येकाच्या व्यापामध्ये अगदी व्यस्त झालेले असतात, त्यामुळे यांच्यापर्यंत पोचणं कोणालाही शक्य झालं नाही. पण आज आम्ही तिथं जाऊन पोचलो आणि बाबा मात्र त्यांच्या घरी आनंदाने आता सुखरूपपणे पोचतील. आपण फक्त कुटुंबांना दोष नाही देऊ शकत. जे जेव्हा एखादी व्यक्ती रस्त्यावरती असते त्यावेळेस फक्त मुलंच त्याला कारणीभूत असतात किंवा घरची त्यांची बायको कारणीभूत असते किंवा कुटुंब त्यांना हाकलून देत असतं, असं प्रत्येक केसमध्ये नसतं मंडळी. त्यामुळे ज्या जी लोकं त्यांच्या आईवडिलांबरोबर चांगलं वागतात ना, तर त्यांनासुद्धा दोष दिला जातो आणि ह्या लोकांना नावं ठेवली जातात. पण आपल्याला तसं करायचं नाही. खरंच आज बघा ह्यांची तळमळ किती होती बाबांना शोधण्याची. त्यांनी महिनाभर बाबांना शोधलंय. त्यांची जरी तळमळ नसती तर सांगा तुम्ही मला, त्यांनी हे पोस्टर का बनवले असते एवढे मोठे, का चार ठिकाणी मुलं फिरली असती दिवस रात्र, सांगा तुम्ही मला. या सर.
गणेश मनोहर कुलकर्णी.
हां, हे आमच्या वृद्धाश्रमाचे डॉक्टर गणेश मनोहर कुलकर्णी सर आहेत.
कधी मिळतील आम्हाला तेच काळजी होती.
आज तब्बल एक महिन्यानंतर तुमची भेट होतीये.
एक बरोबर.
छान वाटायला लागलं. तुमच्यामुळे सगळं शक्य झालं. त्यामुळे किनारा किनारा यांचं खूप खूप आभार आहे.
परमेश्वर खूप thanks तुम्हाला, तुम्ही श्रेय आम्हाला देताय, पण हे सर्व करता करविता परमेश्वराच्या हातात आहे. आपण फक्त प्रयत्न करत असतो, आपण निमित्त मात्र आहोत अक्षरशः.
माझं नाव विशाल विठ्ठल कसबे. मी यांचा शेजारी आहे.
हां,
मला खूप चांगलं वाटतं की बाबा परत भेटले. आम्ही रोज शोधायचा प्रयत्न करतो, पण आज एक महिना आम्हाला एक महिन्यानंतर सफलता भेटली आहे. बाबा भेटलेत, आम्हाला खूप बरं वाटतं.
ते माझे काका आहेत आणि मी आधी त्याची धडपड पाहिलेली आहे की काका भेटण्यासाठी त्यांनी किती रात्रंदिवस धावपळ केलेली आहे. तो एका खाजगी कंपनीत काम करतो. त्यांनी दहा दिवस सलग सुट्टी घेऊन दिवस रात्र तो फिरत होता. त्यामुळे काका भेटल्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आणि तुम्ही आश्रम कुठलाही रक्ताचे नातेवाईक नसताना सुद्धा तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त या लोकांची अशी काळजी घेता, याबद्दल तुमचे धन्यवाद.
खूप खूप thanks तुम्हाला, तुम्ही कौतुकाची थाप आमच्या पाठीवर मारली. आज असे कितीतरी आई बाबा घरी पोचवतो. आज कसं असतं की आमची एक चक्कर असते रात्रीची, आज तीन तास आम्ही देतो, पण त्या काळामध्ये आम्हाला अनेक आजी आजोबा सापडत असतात ज्यांना आम्ही घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
खातो का? का बिस्किट?
आमच्या किनारा वृद्धाश्रमाच्या ह्या कार्यामध्ये मी एकटी सहभागी नाही आहे बाबांनो, आम्ही सर्वजण आमचं आमची टीम हे कार्य करत असते.
आम्ही सुद्धा तेच म्हणत होतो, कुणाला काय मागत नाहीत, काय नाहीत, काय खाल्ले असतील, काय पिले असतील.
कधी सोडून गेलेत नाहीत ना, कधी सोडून गेले नाही, कंटिन्यू सोबत आहेत.
कधीच बाबा सोडून गेलेले नाहीत ना तुम्हाला?
कधीच नाही गेले.
कधीच नाही, कधीच.
पहिल्यांदाच झालं का हे असं?
पहिल्यांदाच झालंय.
बायको आहे ना? बापरे.
का बसा, रडू नका, आता जाऊ आपण घरी.
चला घरी जाऊ आता.
हं, घरी जायचं ना?
अनेकदा हरवलेली माणसं सापडत पण नाहीत. खूप अवघड आहे असं हरवलेलं माणूस शोधणं सुद्धा.
नशीब चांगलं म्हणून गेले, भेटले.
सगळी पोलीस यंत्रणा आणि इतर सगळे सोशल मीडिया सुद्धा कधी कधी हारतं.
तुम्ही त्यांच्यापर्यंत लवकर भेटले, पोचले म्हणून आम्हाला भेटले ते.
सगळं तुमच्यामुळे शक्य झालं.
हो ना. बापरे
हो ना.
तुमच्यामुळे शक्य झालेलं ती गोष्ट.
तर आजकाल कोण कोणाचं एवढं हे करत,
एवढं करत नाही.
रक्ताचे नाते एवढं कामाला येत नाही तेवढं तुम्ही आहात.
बापरे, thank you बरं का. आमच्या सगळ्या आजी आजोबांना चांगलं आयुष्य मिळू देत, त्यांच्या पण नातेवाईकांनी त्यांना घरी घेऊन जाऊ देत, एवढीच आमची अपेक्षा आहे. मानसिक आजार असतात ते दिसत नाहीत ना वरून, त्यामुळे लक्षात येत नाही समोरच्याला, त्यामुळे अनेकदा अशी रस्त्यावरती माणसं सापडत असतात. बाबांना त्यांच्या घरी नातेवाईकांपर्यंत आपण आज सुखरूपपणे पोहोचवत आहोत, याबद्दल मी आपल्या समस्त किनारा परिवाराच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करते.
जरा मेंटली डिसेबल असल्यामुळे त्यांना आहे ना खूप लहान बाळासारखं सांभाळलेलं आहे आईनं आमच्या. आणि यांना सांभाळण्याकरिता आई खूप कष्ट घेते. त्यांना कुठेही नेताना लहान बाळासारखं सगळं सांभाळून बोलून करून रोज जेवणाला ते.
बापरे. मंडळी, आम्ही रात्री दोन वाजता ह्या बाबांना इकडे आपल्या वृद्धाश्रमामध्ये किनाऱ्यामध्ये घेऊन आलो होतो आणि आता बरोबर रात्रीचेच अडीच वाजलेले आहेत आणि आता बाबा त्यांच्या घरी चाललेले आहेत परत. टाटा. छान राहा, जाऊ नका त्यांना सोडून कुठे. <laughs> चला. <laughs>
Thank you madam परत एकदा.